ऐतिहासिक समजल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या सिडकोतील कॅनॉट मार्केट परिसरातील उद्यानात उभारण्यात आलेल्या वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण अठरा एप्रिल रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते होणार आहे. महानगरपालिकेने अलीकडेच उद्यानाचा विकास करून क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा उभारला आहे. सिडकोतील कॅनॉट गार्डनमध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी वीर शिरोमणी महाराणा प्रताप स्मारक समिती आणि राजपूत समाज मंडळाच्या वतीने करण्यात आली होती. प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी पुढाकार घेऊन वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा पूर्णाकृती पुतळा आणि उद्यानाचे सुशोभीकरण, सौंदर्यीकरण केले. उद्यान विभागाच्या वतीने गार्डनमध्ये पथवे तयार करण्यात आले आहेत. रंगरंगोटी करून शोभिवंत फुलांची झाडे लावण्यात आली. उद्यानात खेळणी बसवण्यात आली. महाराणा प्रताप यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला असून या पुतळ्याचे अनावरण शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते होणार आहे. राजनाथ सिंग यांनी पुतळा अनावरण कार्यक्रमास येण्यासाठी सहमती दर्शवली आहे. संरक्षण मंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी प्रभात कुमार त्रिपाठी यांनी सहमतीचे पत्र प्रशासक जी श्रीकांत व वीर शिरोमणी महाराणा प्रताप स्मारक समितीचे कंवरसिंग बैनाडे यांना पाठवले आहे. संभाजीनगर समाचार न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.